जय हिंद विद्यार्थ्यांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या S P S info या यूट्यूब चॅनलवर. पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा जी आर प्रसिद्ध झाला आहे. काय आहे संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्या अगोदर आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक आणि शेअर जरूर करा. आपण पाहू शकता सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीस या वर्षातील एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत शिपाई संवर्गातील रिक्त पदे शंभर टक्के भरण्यासाठी पदभरती निर्बंधातून सूट देण्याबाबत तसेच सदर पदे भरण्यासाठी घेण्यात येणारी परीक्षा ओ एम आर पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने पोलीस घटक स्तरावर घेण्यास मान्यता देण्याबाबत. मित्रांनो, लवकरच पोलीस भरती होणार आहे. आपण पाहू शकता जी आर प्रसिद्ध झाला आहे. ओ एम आर पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने पेपर होणार आहे. आपण या जी आरमध्ये प्रस्तावना पाहू शकता. सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीस वर्षातील राज्यातील पोलीस शिपाई दलातील पोलीस घटक प्रमुखांच्या आस्थापनेवरील शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई बँड्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर इतकी पदे भरतीसाठी उपलब्ध होणार आहेत. खूप मोठी ॲड येणार आहे मित्रांनो. सतरा हजार चारशे एकाहत्तर ही पदे भरली जाणार आहेत. जवळपास पंधरा दिवसात ॲड यायला पाहिजे मित्रांनो. पाहूया हे सरकार काय करते, नाहीतर पहिले ॲड घेतील मित्रांनो आणि ग्राउंड आपलं होऊ शकते डिसेंबरपर्यंत जाईल अशी शक्यता आहे. पाहू आता काय होणार आहे. याप्रमाणे हा संपूर्ण माहिती आहे मित्रांनो. आपण हा जी आर पाहायचा असेल तर आपल्या S P S info या Telegram चॅनलवर आपण पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा जी आर मित्रांनो फक्त शंभर टक्के भरती होणार आहे याबाबतचा आहे. आता ॲड कधी येईल हे काय माहिती. सतरा हजार चारशे एकाहत्तर भरपूर पदे आहेत मित्रांनो. आपण अभ्यास सुरू केला नसेल, ग्राउंड नसेल तर सुरू करून टाका. खूप मोठी संधी आली आहे. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद.